ठाण्यातील चरई परिसरातील ईदगाह मैदानावर आज मुस्लिम बांधवांनी रमजानच्या समाप्तीनिमित्त ईदची सामूहिक नमाज अदा केली. रमजानच्या महिनाभराच्या उपवासानंतर ईदची नमाज ही एक विशेष धार्मिक प्रार्थना असून या निमित्तानं समाज बांधव मोठ्या संख्येनं एकत्र आले होते. नमाज पठणानंतर बांधवांनी एकमेकांना ईद मुबारक म्हणत गळाभेट घेत शुभेच्छा दिल्या. या आनंदाच्या क्षणी प्रेम, सौहार्द आणि एकोप्याचा संदेशही देण्यात आला. ईदच्या पूर्वसंध्येला शहरातील बाजारपेठेत खरेदीसाठीही मोठी गर्दी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. ईदची नमाज अदा झाल्यानंतर समाज बांधवांसाठी प्रवचन देण्यात आलं. या प्रवचनात शांतता, सहिष्णुता आणि समाजात बंधुभाव वाढावा यावर भर देण्यात आला. भारतासह जगभरात शांतता नांदावी यासाठी सामूहिक प्रार्थनाही करण्यात आली. ईदच्या निमित्तानं ठाण्यात विविध भागात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. ईदगाह मैदानावरील नमाजासाठी मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते. नमाजानंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांना मिठाई वाटून आनंद साजरा केला.